बाय. आता नीट जा पुरीला, नीट ध्यान ठेव. जीवन माग.
ट्रेनमध्ये जायचं.
गर्दी फिरदी जा, नीट बस. कोणाचे कपडे, कोणाचे केस काहीच नको बघू, फक्त पोरगी. असलं कोण सांगलंय?
तुला माहिती आहे का?
बाय जीवन, तू ये माग चल.
चला.
नाही मम्मा, बाय. जा जा जा.
जीवन.
जा, बाय बाय.
पकडून बसा.
जा जा, बसल्यावर बोल अजून.
कर्जतला मोकळे होईल.
जागा बघ आधी जा. ए, येणार आहे ते परत, परत येणार आहे परत.
अरे परत येणार आहे ते. बाय कर, बाय कर, बाय कर. या परत हा. आता आम्ही पण येऊ.
नाही गेली. भेटली तरी जागा, एवढी काही गर्दी नव्हती ना. त्या गेल्यावर बेकार वाटतं रे, करमत नाही. चला, गाडीवर जायचंय.
गाडी काय इथं घेऊन जायचंय का?